नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामध्ये शेवटची फवारणी करत असताना आपल्याला कोणकोणत्या औषधाचा वापर या फवारणीमध्ये करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकामध्ये जे काही आपल्याला शेंग पोखरणाऱ्या अळीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव पाहायला मिळतो, त्याचप्रमाणे आपल्या तूर पिकाच्या दाण्याचे वजन आणि आकार हे कशाप्रकारे आपण वाढवता येणार आहे, जेणेकरून आपण तूर या पिकापासून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकणार आहोत, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या ढगाळ वातावरण सोबतच आपल्याला धुई धुकं याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. तर या अशा वातावरणामध्ये आपल्या तूर पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेंग पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव हा झालेला पाहायला मिळत आहे. तर त्या अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करणे किंवा दीर्घकाळ रिझल्ट देणारे कीटकनाशक वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करत असताना बायर कंपनीचे फेम या कीटकनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकाचे आपल्याला तूर पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, बायर या कंपनीच्या फेम या कीटकनाशकामध्ये आपल्याला घटक जर पाहिला तर आपण फ्लुबेंडामाइड हा घटक याच्यामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण पाच ते सहा मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. जर शेतकरी मित्रांनो आपल्याला बायर कंपनीचे फेम हे कीटकनाशक मिळाले नाही तर आपण आपल्या तूर पिकाच्या शेंग अवस्थेमध्ये एफ एम सी कंपनीचे कोराजन या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला क्लोरोन्थेनिफोल हा घटक प्रामुख्याने एफ एम सी कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण सहा मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्याला तूर पिकामध्ये फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्या तूर पिकाच्या शेंग अवस्थेमध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी वापर करता येणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये विद्राव्य खताची देखील फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपल्या तूर पिकाचे जर दाण्याचे वजन आणि आकार वाढणार तेव्हाच आपल्याला तूर पिकापासून भरघोस उत्पादन त्या ठिकाणी घेता येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त पलाश हे अन्नद्रव्य असलेलं विद्राव्य खतच फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे. तर त्यामध्ये आपण झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताची पंधरा लिटर पंपासाठी आपण शंभर ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण तेरा झिरो पंचेचाळीस यासुद्धा विद्रा खताचा वापर आपण तूर पिकाच्या शेंगावस्थेमध्ये नक्कीच करू शकता. वापर करत असताना शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा घटक म्हणजे जिब्रेलिक ॲसिड.
याची जर आपण तूर पिकाच्या शेंग अवस्थेमध्ये फवारणी केली तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला तूर पिकामध्ये दाणे भरण्यासाठी सोबतच दाण्यामध्ये चकाकी निर्माण होण्यासाठी वापर करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, जिब्रालिक ॲसिड वापर करत असताना आपल्याला झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का हे प्रमाण असलेलंच जिब्रालिक ॲसिड त्या ठिकाणी वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. याचे चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला तूर पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जिब्रालिक ॲसिड याचा जर आपण वापर करत असाल तर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्याला तूर पिकामध्ये फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर तूर पीक आपले शेंग अवस्थेमध्ये असेल तर हे तीन घटक फवारणी करून निश्चितच आपल्या तूर पिकामध्ये आपण अळी नियंत्रण त्या ठिकाणी करू शकता. सोबतच दाण्याचे वजन आणि आकार वाढवून आपल्या तूर पिकामध्ये भरघोस उत्पादन त्या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.